जाणाऱ्या 2023 वर्षाला निरोप देण्यासाठी व येणाऱ्या 2024 या नववर्षाचे स्वागत करण्यासाठी अनेक जण पर्यटन स्थळी येत असतात. मात्र मौजमजा करताना कायद्याचे पालन करूनच करावी, अन्यथा कारवाई करण्यात येईल, असे मांडवी पोलिसांकडून स्पष्ट करण्यात आले आहे. मांडवी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अनेक फार्म हाऊस व रिसॉर्ट आहेत. या फार्म हाऊस व रिसॉर्टमध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात. फार्म हाऊस व रिसॉर्ट मालकांना शासनाचे नियम माहीत व्हावेत यासाठी मांडवी पोलीस स्टेशनमध्ये एका बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मांडवी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस अधिकारी संजय हजारे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करून नियमांची माहिती करून दिली. मांडवी पोलीस स्टेशनमार्फत 31 डिसेंबरचा बंदोबस्त कसा असेल, नागरिकांनी नववर्षाचे स्वागत करीत असताना कोणती काळजी घ्यावी याबाबत वरिष्ठ पोलीस अधिकारी संजय हजारे यांनी माहिती दिली आहे.
31 डिसेंबर उद्या साजरा होणार आहे. त्या अनुषंगानं आपल्या हद्दीमध्ये सर्व अधिकारी आणि अंमलदार आमचे बंदोबस्तासाठी हजर आहोत आणि 2 PI इतर अधिकारी आमच्याकडे 8 आणि जवळजवळ 40-45 अंमलदार आमच्याकडे सध्या उपलब्ध आहेत बंदोबस्त करायला. काही ठिकाणी आम्ही नाकाबंदीचे पॉईंट लावणार आहोत आणि हद्दीमध्ये पेट्रोलिंग ठेवणार आहोत. त्या अनुषंगानं आमची सगळी तयारी झालेली आहे. तसेच मी आज रोजी रिसॉर्ट मालक आणि हॉटेल मालक चालक यांची पोलीस स्टेशनला मिटिंग घेऊन त्यांना 31 डिसेंबरबाबतच्या जी शासनाच्या मार्गदर्शक सूचना आहेत त्या सूचना दिलेल्या आहेत आणि योग्य ती दक्षता घेण्याबाबत त्यांना सूचना केलेल्या आहेत आणि त्या अनुषंगानं ते सर्व काळजी घेतील अशी अपेक्षा आहे.
या निमित्तानं नागरिकांना काय आवाहन करणार?
31 डिसेंबरची सुरुवात म्हणजे एंड आहे आणि नवीन वर्षाचा सुरुवात आहे. 23च्या शेवट आणि 24चा सुरुवात आहे. सर्व नागरिकांनी आणि सर्व इतरांनी जो वर्षाचा एंड आहे तो अतिशय उत्साहात साजरा करून नवीन वर्षाचं स्वागत करावं आणि त्यांना कुठं अडचण आली तर पोलीस यंत्रणा त्यांच्या हाकेला ओमून तिथं आम्ही हजर राहू आणि त्यांना योग्य ते सहकार्य नक्की करू अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो.